पाऊंगी, मेरे को बीपी बढ़ जाएगी, मैं नहीं बोल पाऊंगी। हमारा घर के बदले में घर चाहिए बस, हमको खाली कराओ तो हम लोग को हमारा घर तोड़ने के पहले हमारा किधर शिफ्टिंग कराओ, फिर तुम तोड़ो। बा, बाकी तो हमारा भाड़ा भरने की ताकत नहीं है, कुछ भी नहीं है। अभी हमारे घर में कोई कमाने वाला भी नहीं है।
हमारा स्कूल टूट जाएगा, बिल्डिंग टूट जाएगा, कहाँ जाएंगे हम? घर में पांच लोग हैं और मेरे पापा कमाने वाले एक है, वो भी हैंडीकेप है। हम और अगर बिल्डिंग तोड़ना तो सबसे पहले हमें मार दो, हमें कम से कम है ना ये मिल जाएगा स्वर्ग वर्ग, कहीं पर भी जाएंगे लेकिन मर जाएंगे, शांति मिल जाएगी। फिर हमारा बिल्डिंग टूटना है तो टूटना है।
इतना तो अभी हार नहीं माने हैं. अगर जनता अपने पे आ जाएगी ना तो अच्छे अच्छे को झुकना पड़ता है, चाहे वो सरकार ही क्यों ना हो.
बाबा के सीडी के आम्हाला नको कशाला काय म्हणू. फडणवीस साहेब, आम्हाला ना आमचं स्वतःचं घर द्या. इकडं ना करोडपती नाही. नेकियों पे उतरो, बस हो गया भ्रष्टाचार. सब तरफ देखो, भूखा मारे सब मर रहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर पुन्हा एकदा नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. लवकरच या ठिकाणी तोडक कारवाई होणार आहे असं Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी वारंवार सांगतायत. असं काय घडतंय की विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते असं म्हणतात की हे आम्ही तोडणार म्हणजे तोडणारच. आज आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका जर या एक्केचाळीस इमारतींवरती तोडक कारवाई करेल तर तमाम जी लोक आहेत ती बेघर होणार आहेत. याची जबाबदारी कोण घेणार? पूर्वीचा इतिहास काढण्यात काही अर्थ नाहीये, परंतु आता जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी हा विषय विधानसभेत मांडलेला आहे. परंतु विधानसभेत विषय मांडल्याच्या नंतर देखील सरकार झुकतं माप का घेत नाहीये, प्रशासन झुकतं माप का घेत नाहीये, कोण लोक आहेत त्यांना या सगळ्या लोकांना बेघर करायचंय? जाणून घेऊ आपल्यासोबत पुन्हा एकदा Vasai Virar शहरातील जो मुद्दा चर्चेला आलेला आहे एक्केचाळीस इमारतीचा, ते रहिवासी माझ्यासोबत आहेत. ताई, पुन्हा एकदा तुमच्यावरती तोडण्याची टांगती तलवार आहे, काय सांगाल?
पंधरा वर्ष झालं आम्ही इकडे राहतोय. घरातलं जे काय म्हणजे आमची परिस्थिती नव्हती चांगल्या ठिकाणी रूम घ्यायची. घरातलं सोनं जे काय होतं ते गहाण ठेवून मी रूम घेतली इकडे. पंधरा वर्ष झालं मी राहते इकडे, रहिवासी आहे पंधरा वर्ष झालं. आणि एवढं सगळं म्हणजे सगळी लोक इकडची काही सगळी काही मोठी नाही, सगळी गोरगरीब आहेत. प्रत्येकाच्या हातावरलं पोट आहे. सकाळी कामाला जाणार, संध्याकाळी भाकरी आपली बनणार, असं प्रत्येकाची परिस्थिती आहे आता सध्या. पण हे पंधरा वर्षाचं हे आता जे चाललंय, आज थोडं आज येणार उद्या येणार, सारखे नोटीस पाठवतायत. झोप नाही आम्हाला, झोप रात्री झोप लागत ना, खाल्लेलं अन्नाचं पाणी होतंय. काय होणार उद्या, माझं घर राहील की नाही राहील? एवढ्या कष्टानं कमवलेलं माझं घर आहे ते जाईल माझं, असं सगळ्यांना चिंता आहे आता की काय होणार आमच्या लोकांचं, आम्ही बेग बेघर होणार. पण सरकारला माझं एवढंच सांगणं आहे की पंधरा वर्ष झाली लोक इकडे राहतात, कष्टाने पैशाने, कुणी प्रत्येकाची परिस्थिती नाही आहे, कुणी सोनं गहाण ठेवलं, कुणी काय काय बँकेचे कर्ज, अजून आम्ही बँकेचे हप्ते फेडतोय, अजून आमचं कर्ज नील झालेलं नाही.
आणि आम्ही कुठे राहणार? आमची तुम्ही काहीतरी सोय करा. सरकारनं आमची सोय केली आहे.
घराच्या बदले त्यांना घर द्या. आणि खरंच महाराष्ट्रात हा विषय आता खूप गाजलाय, परंतु महाराष्ट्र सरकारला यांची दया का येत नाहीये, याचा मागचं नेमकं काय कारण आहे हे शोधण्यासारखं आहे. फिर से मैं आपसे एक बार पूछ रहा हूं कि आप लोगों की नींद हराम हो चुकी है, किस तरीके से अभी आप जी रहे हो?
हम लोग डर डर के जी रहे हैं, नींद आएगी कि नहीं आएगी, सुबह होगा हमारा घर रहेगा कि नहीं रहेगा. हम लोग और कुछ मांग भी तो नहीं रहे हैं सरकार से, बस इतना ही मांग रहे हैं ना, हमको घर के बदले घर दे दे, और कुछ नहीं चाहिए ना हम लोग को. क्यों खाली इधर ही दिखता है क्या अवैध काम चालू है, अवैध बिल्डिंग है? बाकी भी कितनी जगहों पे अवैध बिल्डिंगें बनी, उन पर भी नजर डालना चाहिए सरकार लोगों को ना.
मेरे को बीपी बढ़ जाएगी, मैं नहीं बोल पाऊंगी. हमारा घर के बदले में घर चाहिए बस, हमको खाली कराओ तो हम लोग हमारा घर तोड़ने के पहले हमारा किधर शिफ्टिंग कराओ, फिर तुम तोड़ो. बा, बाकी तो हमारा भाड़ा भरने की ताकत नहीं है, कुछ भी नहीं है. अभी हमारे घर में कोई कमाने वाला भी नहीं है. हम लोग कैसे करके हमारे पेट का पूरा करते हैं. अभी हम लोग नहीं इधर से खाली करके जाएंगे, पहले हमारा तोड़ने से पहले पहले हमारा शिफ्टिंग किधर कराओ, फिर तुम तोड़ो, बस इतना ही.
आज यांचे अश्रू आहेत. अभी आपकी आपको लास्ट बार कहा गया है कि पंद्रह तारीख को आपको नोटिस आ, आने वाली है, तो आपको लगता है आपको कोई बचाएगा?
मैं मुख्यमंत्री फडणवीस साहब से मेरा मैसेज आपके मीडिया के थ्रू जाना चाहिए, क्योंकि मीडिया हर जगह करती है लोगों की बात, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, इनके सबके तरफ पहुंचती है. तो जो बीस लाख योज बीस लाख घर की योजनाएं निकली है, तो ये भी तो जमीन ही है ना. तीस एकड़ जमीन बोलते हैं इसको, हमको तीन चार एकड़ में ही बना कर दे दो. जो आवास योजनाएं निकली है, दो लाख सत्तर हजार या कुछ मिलता है लोगों को, तो उसी में हमको घर बना कर दे देवे. ये ही नहीं, गांव के ही लोग गरीब नहीं रहते, शहर में भी रहने वाले सब गरीब ही है. गांव से ही सब यहाँ पे रोटी खा, रोजी रोटी कमाने खाने आते हैं. तो हम लोग ने कोई ज्यादा मांगनी नहीं की है, घर के बदले घर ही मांगा है.
अभी कैलाश पाटिल जी से आपकी कुछ बात होती है क्या?
कैलाश पाटिल साहब तो हमको काका का हमको पूरा सपोर्ट है. काका जी हमको बोलते हैं कि वो अंत तक हमारे साथ लड़ेंगे और वो लड़ेंगे, मुझे उनके ऊपर पूरा विश्वास है, वो हमारे लिए लड़ेंगे. मुझे और कोई नेता या कोई मुख्यमंत्री हो या इनके ऊपर भरोसा नहीं है, पर कैलाश काका के ऊपर पूरा भरोसा है और वो लड़ेंगे ना हमारे लिए, तो हमारी जीत होनी ही होनी है और हम जीतेंगे ही.
त्यांचं असं म्हणणं आहे की कैलास पाटील त्यांच्या सोबत आहे. अ, ताई, आता ज्या प्रकारच्या गोष्टी रंगवल्या जातात, कदाचित पंधरा तारखेला तुम्हाला नोटीस दिली जाईल आणि एकतीस तारखेपर्यंतचा Vasai Virar शहर महानगरपालिकेचा अल्टिमेटम आहे, मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
माझं मुख्यमंत्र्यांना म्हणणं एवढंच आहे, आता त्यांनी तीन तारखेला सावित्रीबाई फुले यांची जयंती होती तेव्हा त्यांनी एक भाषण केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सावित्रीबाई फुलेंचं स्मारक बांधायचं आहे. तर अ, त्यांनी समोर ऑर्डर दिली, ऑर्डरच म्हणणार की, अ, की त्यांच्या सा स्मारकासाठी जमीन जागा बघा, त्याच्यासाठी पैशाचा बंदोबस्त आम्ही करू, सरकार देणार तुम्हाला पैसे, पण आपल्याला स्मारक हे त्यांच्या पुढे आता त्यांचं जे अ, अ, हे येणार आहे जयंती, त्या तोपर्यंत त्यांचं स्मारक पूर्ण व्हायला पाहिजे. मग त्याच्या आधीच तुम्ही जमिनीचा अ, हे करा आणि अ, त्याच्यातूनच मग आम्ही त्यांना मदत करू. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जर स्मारक बांधायला पैसे देऊ शकता तर मग आम्हाला घरं का देऊ शकत नाहीये? देवेंद्र फडणवीस यांना आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आम्हाला घराच्या बदली घर द्या ना, आम्ही दुसरं तुमच्याकडे काय मागत नाहीये. आम्ही पण इथे पैसे देऊनच राहतोय ना, आम्ही घेतलेत कुठल्या आशेवर घेतलेत घरं, आम्हाला त्याच्याबद्दल काहीतरी बेनिफिट असेल म्हणूनच घेतलंय ना. आता आम्ही काय पुन्हा घरं घेऊ शकत नाही, एवढी आमची कॅपॅसिटी नाही आहे सध्या तरी. तर आम्ही आमची मुलं बाळं आहेत त्यांना टाकून आम्ही कुठे जाणार, घेऊन कुठे जाणार? भाड्याने पण राहण्यासारखी सुविधा नाही आहे आता सध्या तरी. मग आम्ही काय करणार अशा वेळेला? म्हणून आमचं तेच म्हणणं आहे की आम्हाला घराच्या बदली घर द्या.
खरं आहे त्यांचं म्हणणं. मी तुम्हाला दाखवतो, ही सगळी लहान लेकरं आहेत आणि यांच्यावरती जर का तोडक कारवाई झाली तर हे बेघर होणार, मग हे कुठे जाणार? अं, काय नाव आहे बाई तुझं?
अर्चना,
कहाँ पे रहती आप?
यही बिल्डिंग में, अर्धांगी पार्वती।
बिल्डिंग में रहती. हाँ, क्या कहना चाहती हो आप?
मैं यही कहना चाहती हूँ कि है ना, जब जब अमीर लोग होते हैं उनकी तो बहुत अच्छे से इज्जत करते हैं, जब गरीब लोग रहते हैं उनकी तो कुछ इज्जत ही नहीं रहती, जैसे कि वो तो सिर्फ खाली ऐसी ही बस है, बस इंसान के नाम पे है। और जो जो है ना, जिसका बिल्डिंग गरीबों का टूट रहा है कोई देख नहीं रहा है, जो भी देख रहा है, बस मुझे तो यही इच्छा है, मेरा यही इच्छा है कि है ना, जो भी हमारा जो घर टूट रहा है, जो हमारी मदद करेगा वही हमारे भगवान है। हम हम कहाँ जाएंगे? हमारा पेपर चल रहा है, हमारा दो दो दिन ही हुआ है ज़्यादा पेपर चल रहा है, हमारे स्कूल टूट जाएगा, बिल्डिंग टूट जाएगा, कहाँ जाएंगे हम? घर में पांच लोग हैं और मेरे पापा कमाने वाले एक है, वो भी हैंडीकेप है। हम कहाँ जाएंगे? मेरे पापा कैसे भी दिन रात मेहनत कर करके हमें हमारे लिए खाने के लिए भर, पेट भरते हैं। हमको कहाँ जा, जाना है? और हम और पढ़ने वाले हम तीन लोग, हम तीन लोगों को पापा मेहनत से पढ़ा रहे हैं, ट्यूशन करवा रहे हैं, कैसे हम करेंगे मैनेज? और अगर बिल्डिंग तोड़ना तो सबसे पहले हमें मार दो, हमें कम से कम है ना ये मिल जाएगा स्वर्ग वर्ग, कहीं पर भी जाएंगे लेकिन मर जाएंगे, शांति मिल जाएगी। फिर हमारा बिल्डिंग टूटना है तो टूटना है।
ताली बजाओ इसके लिए.
बघा काय दुर्दैव आहे की एक लहान मुलगी मरण्याच्या गोष्टी सांगतात. एकीकडे देशाचे प्रधानमंत्री लहान मुलांसाठी नवीन नवीन योजना आणतात आणि जर देशामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर ह्याला जबाबदार कोण? मला पूर्व इतिहासात जायचं नाहीये, परंतु कुठे ना कुठेतरी सरकारचं दायित्व बनतंय आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये पण लिहिलेलं आहे की यांना रिहॅब करा. मग तुम्ही रिहॅब करायचा विषयच करत नाहीयेत. Vasai Virar शहर महानगरपालिका सारखी येऊन सांगते की तुम्ही घर खाली करा, घर खाली करा, घर खाली करा. अरे ते जगतात आहेत, ते ज्या अवस्थेत जगतात आहेत ना, तुम्ही तिकडे राहू पण शकत नाहीत. ते तुमच्याकडनं काय मागत नाहीत, मग त्यांना रिहॅब करा. जवळजवळ पस्तीस एकर ही जमीन आहे. एस टी पी प्लान मध्ये जाणारी जमीन किती असेल? उरलेली जमीन कोणाची असेल? कोण आहे अजय शर्मा? त्यांनी ही याचिका दाखल केली आहे. कोणाच्या सांगण्यावर ही याचिका दाखल केलेली आहे? आणि विधानसभेत हा मुद्दा उपस्थित झाल्याच्या नंतर देखील सरकार जर या गोष्टीचा विचार करत नसेल तर मग याच्या मागे नेमका आहे कोण? यांच्या म्हणण्यानुसार कैलास पाटील त्यांना मदत करतात, पण कैलास पाटलांच्या हातात काय आहे? तर कोर्टाच्या माध्यमातूनच ते लढू शकतात. परंतु सरकार ज्यांच्या हातात आहे त्यांना माझी विनंती आहे की आज ही लहान जी बाळं आहेत, ही लेकरं आहेत, ही आपलीच आहेत. उद्या जर का या ठिकाणी तोडक कारवाई झाली तर इतके हजारो लोक कुठे जातील? यांचा श्राप कोणाला लागेल? कुठे ना कुठेतरी आज जे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, कृपया मी तुम्हाला विनंती करतो की आज कुठेतरी यांना आधाराची गरज आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आवास योजना आणलेली आहे, त्या आवास योजनेतून यांचं पुनर्वसन करा. ही लोक तुम्हाला आशीर्वाद देतील. आपल्याला सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.